पाणीपुरी, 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 विकास दादानी फेमस पाणीपुरी. गरीब बी खाई आणि अमीर बी खाई, जो बी खाई तो परत परत ई. चला दादा, पाणीपुरी, पाणीपुरी, विकास दादानी पाणीपुरी. चला भाऊ, चला, चला, पाणीपुरी खावाले या भाऊ, चला, चला, चला.
कसं वाटलं आपलं गाणं?
भारी.
चल, तू आपलं गाणं लय भारी बोलला ना. चल, तू बोल, काय पाहिजे?
मला पानपुरी पाहिजे.
पानपुरी?
हा.
पानपुरी?
हा.
इतकी छोटीशी चीज?
हा, मला पाहिजेलच.
चल बोल, तुला मुंबई, दिल्ली, आग्रा, कुठली पानपुरी पाहिजे?
नाही, मला विकास दादा पाहिजे, पानपुरी पाहिजे.
विकास दादा?
हा.
कोण यावं?
विकास वाडीले फेमस.
फेमस?
हा. गोंदूरमा.
गोंदूर?
हा.
चल, तू सांगास तर त्यानी कडी खाऊस, पण एक नंबर लागी.
हा.
खरंच?
हा.
नाही लागणी तर मूछ काढून फेकणी पडी.
हा.
खरंच?
खरंच.
चल, जाऊ आपण. जर त्यानी पाणीपुरी चांगली लागणी नाही, तर तुनी मूछ मना स्वतःना हातीवरी काढतो, हा.
हा.
आणि जर त्यानी पुरी चांगली लागणी, तर म्हणे दाढी काढून फेक दिसू मी.
हा.
का दादा, का?
तोच आहे का?
हा, तोच आहे.
या दादा, या दादा, पाणीपुरी लिया दादा.
हा, चल, दोन प्लेट लाव.
दोन प्लेट लाव दादा. 10 रुपये प्लेट आहे दादा.
हा, 2-4 रुपये प्लेट लाव.
हो दादा, 10 रुपये प्लेट आहे. हो, काय 200 रुपये बाता करा तिथला मोठला मोठला बडे बडे बाता जान खायला आता. चला, पाणीपुरी, पाणीपुरी.
ए, म्हणजे तुम्हाला काय गांडवर लाता पडून पाहिजे मला.
अहो, गांडवर लाता नाही, म्हणजे त्या बाकीना लोक राहतस ना त्या.
त्या बाकीना सजावं तुम्हाला बोल ना.
हो दादा, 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 पाणीपुरी खा जाऊ द्या. शिलगाव रे बाकीना तर. तिखट देऊ का?
तिखट दे, एकदम तिखट.
तुम्ही बी तिखट देऊ का हो दादा?
तिखट द्या.
10 मिरच्या एकच पाणीपुरीमा टाक.
10 मिरच्या?
हा.
आणि काय पावळा आहे का हो दादा? पाणीपुरी काय चावी राहणार दादा तुम्ही?
पावळा ना हो. हो, भाऊ, इथं काय आला? दिशी दे ना.
अहो दादा, तुम्ही तिखट लागा होती ना, मग त्यामुळे मी असं तिखट घालायला लागले पाणी.
गौतम, जर आई चांगली लागणी नाही तर तुला मूछ काढणी पडी, हा?
हा.
आणि नाही काढी तर ना टकली कर टाकसू.
हा.
हा, जगास मी आते.
बाई, नाही, यातनं काय चालू झालं? काय पेन बी लागेल. या दादा, तिखट हे बघा, एक नंबर पाणीपुरी आहे डायरेक्ट. एक
मजा नाही गौतमी ना मा. अरे काहीच मजा नाही ना मा.
हो दादा, बाई ना, मजा ना सांगी ना, पाणीपुरी हा मजा नाही, मजा शे पाणीपुरी मा.
मग?
हा, मग, बाई ना, कताई सांगी ना, जगेल मती ना, कताई उना न काय उना. येऊ, बाई ना, येऊ, एक नंबर, खानदेश मा एक नंबर पाणीपुरी आहे बापू आमनी, हा. 10 मा 5, 10 मा 5.
भाऊ, आमच्याकडे 10 मा 8 देतो, 10 मा 8.
8.
हा.
कताई बी बावल्या नको चकाडू रे दादा, कताई येले, काय येले.
आमच्याकडे एकदा विदक रे भाऊ.
हो, भाऊ, बटाई दादा, काय बी काय चावी राय ना.
अरे, सुकी पाणीपुरी आको फुकट मा.
सुकी पाणीपुरी?
फुकट मा.
हा, हावरा रे दादा, काय बी काय चावी राय ना भाऊ, काय, काय, बरोबर काय.
भाऊ. अरे, ऐका.
धर रे भाऊ, धर ले, चल, पाती का, चल.
मनाकडे कामले, म्हणीसन मी त्याला ऐकी नाही लागू.
हा, म्हणजे पाणीपुरी बरोबर नाही असं?
बरोबर नाही.
अरे, विकास भाऊनी पाणीपुरी खानदेश मा एक नंबर आहे, फेमस पाणीपुरी आहे दादा.
काय बच्चा दिला एक पण सुद्धा तिकी नाही.
दादा. हो दादा, थांबा. ओ भाऊ, ओ भाऊ, कट कट करू नको, बोनी ना टाइम आहे म्हणा आला यार. तू काय अरे कट कट करू नको, दिनभर मन मागे दाती लागते खाली फुकट. आवडी आवडी खाई राही ना तुम्ही बाय ना आखो म्हणे एक नंबर नाही म्हणे. पोरी यातना ना सांगा हो दादा, याले कोण यायला लई जाऊ बाईला कटा कटा करा ना.
काय बोलणार?
वय गे रे भाऊ, 10-10 रुपयात पाणीपुरी वय घ्या, चला 20 रुपयात मोकळा करा आणि चला निघा चला.
चारच पाच पुऱ्या दिनात रे आप्पा.
पाच दिनात रे हो काका, कसा डोकाला ताण दे हो भाऊ, आता तुला पाय पडत दादा.
चारच दिनात चार.
पाच ओ म्हणा काका, तू एक खाईले मन करतीन पण कट कट करू नका, मन बोनी टाइम यार.
कडा कडा बात काय?
लई येऊ ना यार, काय कट कट करा यार आधी.
कडा निघते तुले. गौतम, अशी नवीन.
ए, ओ भाऊ, ले रे दादा. ओ भाऊ, ले रे एक पाणीपुरीवर काय माडी निभाडल्या होतो बाई.
हा, चुकी.
चल, काय दिराव रे, चुकी बी दिराव, काय रुबाब करा, 10 रुपया मा काय माल विकत लिहि राहणार का तू?
बिलकुल नाही.
हा, ओ भाऊ, आई बोलले लय आणि आला दादा बाहेर तुम्ही गंध बडा खाली फुकट.
हो, गौतम.
ए भाऊ, चले, कट कट
माले जागा राहणार नाही, हा?
ओ भाऊ, पहिले पैसा दे.
दे गौतम, या तोंडावर पैसा मार दे, आत्ते ना आत्ते.
मना पाते पैसा नाही येत.
पैसा लय भाऊ, पैसा लय, चल, मुक्त कर लवकर, चल.
दादा, मी देतो ना आशावरून तू.
हा?
हा.
अरे मना भाई एक रुपडा नाही आहे.
मना पाकत अशात मग.
तुला खिसा मोबाईल का?
काय नाहीत ना खिसा मा.
बगल मा, बगल मा. अरे त्याला झाले तो टिपरा टाकी टिपरा.
विकास दादा ना पैसा बुडावत, यासनं काही खरं काम नाही आते. बाई ना देखा तूच चला. पैसा बुडा यात म्हणा आला. जाऊन दे, दिकास फक्त तुम्ही. आता काली आली, आज तुम्ही बाई शानपणा करा ना त्याला. बोड्या, बोड्या. बाई ना रान ना आज सकाळी सकाळी मसाला बोनी ना काही नाही. माई बाई ना सत्यानाश साला. शिलगाव साला दंडा आपले करनास पडी आधी. बाई ना रान पण दुवा नाट लाग झाले. ए, पाणीपुरी, पाणीपुरी. विकास दादानी पाणीपुरी, चला दादा, चला. पाणीपुरी का दादा? पाणीपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी. विकास पाणीपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी. विकास दादा.
मला लागेल से भूक. करना पडी काहीतरी झोल झाल तरी करना पडी, याला पोसाना पडी, मग पोट भरी खाना.
चला पाणीपुरी, पाणीपुरी, पाणीपुरी. चला दादा, खायला दादा, पाणीपुरी खायला एक. काय रे भाऊ, काय होईना रे?
मला भूक लाग झालं, मन माय काम ना झालं, मन बाप बी बडा भाकरी खाई लेलं.
तुन बाप बडे भाकर खायली ना, तुन माय बी काम नाही जायले. दादा, दादा, रड नको, रड नको.
रड नको, रड नको भाऊ, रड नको रे दादा. ओ भाऊ, रड नको रे, थांब रे, हो. हो, मी पाणीपुरी खावाडसू तुले. मी पाणीपुरी खावाडसू ना. हो, पाणीपुरी खावा लागलो मी तुले. पाणीपुरी खानी तुले. हा? मग रडान बंद कर, मग तो दिसू पाणीपुरी तुले. हा, वय, काय खावा नाही, वय. वय, तडी राहिला.
आता विकास दादा मला पाणीपुरी खावाने.
हा, रडाव नाही मग?
ना.
चाल मग, चाल, चाल. काय ना, रडाना शांत बसला, खावा ना पाणीपुरी तुले. जितली पाहिजे तितली पाणीपुरी खाईले. ए ना, येडा चाय करा आदडे. तिकी खाशी ना तिकी? हा? हा, चालेल मग, चाल. लावाशी तुला पाणीपुरी प्लेट लावास लगेच. चिंता का बा करस? अरे विकास दादा शे ना, चिंता काय करस तू? ए ना, उपाधी मारू इथलं, हे ऐकूया खरा ना तडे. ओ मला बापरे, काय वेळ तुला? आखो, आखो, तुम बहीण.
आखो भूक लागी ना.
ओ मला बापरे, आखो भूक लागी? ओ, तू माणूस आहे का काय आहे तू रे? बहीण इथला दिदी ना खावाल तरी खाई जाय ना का बैल ना कर. ओ काका, तू काय अरे म्हणा बरं खाई जाशी भो. ओ मला बाप, काय डोकाला ताण आहे रे यार. ओ, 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 थांब रे, ओ मला काका. ओ, ओ, थांब ना, ओ, ओ, काका, थांब ना. ओ, काय होणार रे?
भूक लागली.
हा? अहो, भूक लागली रे? ओ, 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 थांब ना, ओ काका. ओ, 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 थांब ना, ओ, ओ, धीराव ना. ओ, ओ, थांब ना. ओ काका. ओ मना बाप. ओ, आईले, आईले, जाय ओ काका, शांत बस. काय बेकार काय बो बाई ना, काय बेकार माणूस होता बाबा, ओ, बेकार डोकाला ताण आहे दादा. माय बाई ना, तो जुवान नशीब लागेल माले, हात लागली मी त्याला. बाई ना, जुवान गाणं ना झाला, कोणता गाव ना होता, काय गाणं झाला, खाई बी ग्या, पैसा बी दी ग्या नाही झाला, बोनी सत्यानाश होई ग्या म्हणा आज झालं. बाई ना, शिल्लक झालं, बट उलगवाडी बिगी झाली मनीवाली. बाई ना, चटाणं झालं. चला वो, पाणीपुरी ल्या रे दादा, पाणीपुरी ल्या रे. आज बोनी बी वैन मन वैनी नी रे दादा. पाणीपुरी, पाणीपुरी, चला. विकास दादानी पाणीपुरी, जो खाई तो घडी घडी घर बी पार्सल. पाणीपुरी, पाणीपुरी, विकास दादानी फेमस पाणीपुरी. पाणीपुरी, पाणीपुरी, विकास दादानी फेमस पाणीपुरी. चला, पाणीपुरी, पाणीपुरी, एक डाव खाई तो घडी घडी घर बी पार्सल लई जाई. चला, पाणीपुरी, पाणीपुरी.
भाऊ, पाणीपुरी.
पाणीपुरी? मग या ना, या ना, या ना. खा ना, खा ना दादा. ल्या, पाणीपुरी ल्या.
भाऊ, तिकी लावा.
तिकी लावू?
हा मग.
एकदम तिकी लावू का?
एकदम तिकी.
अरे बाप रे बाई, दादा तर बेकार तिखट खातस भाऊ. इथं तिखट तुमले पहिलेच बाई सवय हुई दादा तिखट खावाले. असं आहे का? अरे बाप रे. बाई ना क्या? 10मा 5 येतो दादा.
10मा 5?
हा.
दे रे, फक्त तिकी लाव.
मग ल्या ना दादा, तिखट ल्या ना हो दादा. नाही, नाही, आपला बेल बेकार तिखट राहत दादा आपला पा.
लागणी का दादा तिखट?
ओ भाऊ, अरे यापेक्षा तिखट तर मना वॉचमॅन खास, आगो तिखट लाव.
ओ मना बापरे, पाय दादा हो, कितलं बितलं तिखट खात असो तुम्ही हो?
काही पण तिखट खास मी.
ओ मना बापरे, हाय ल्याव दादा, ते बेकार तिखट आहे बरं का, यानापेक्षा आपला पण ही. वहिनी का दादा तिखट?
अरे ओ भो, तुला काय सांगा पसंत मी तिखट लाव, तिखट आहे, पुरं गोड आहे.
ओ मना बापरे, याले गोड लागी राणी. एक काम करस, बठाई हिरवी मिरची ना लोंगी मिरची ना पेस्ट टाकी त्याची, याले हा गाडा मी आधी. दादा तिखट लाव का हो दादा?
आणि मग?
हा मग लावसा दादा तिखट, कशाला चिंता करतात? काय चिंता करतात?
पहिले डायरेक्ट पुरा कान.
चिंताच करू नका, असं तिखट खावाडसू की तुम्ही तिखट खायलाच होणार नाही आजपर्यंत. बेकार तिखट खावाडसू मी डायरेक्ट.
अभी मजा आएगा ना भिडू.
हो दादा, गुडगुडाना आवाज कसा नाही राहणार हो?
काय नाही भाऊ, तू या पैसा ले.
का हो दादा, काय होईना हो?
ऊन मी लगेच.
का?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या?
आखो तिकी टाक, आखो तिकी टाक. असं टाक दी ना ते लोंगी मिरची ना पेस्ट. कसा पाहिना तो put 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 put. ए ना द्या तो आधी हागाली आधी रातभर तो डबा धरी हागाली, डबा भरी हागाली, डबा भरी हागाली. आखो मांग तिखट, आखो मांग तिखट. ए ना भाऊ, विकास वाडीले पाणीपुरी आहे. जी पाणीपुरी ओरिजिनल छे, ती ओरिजिनल छे, आखा खानदेश मा एक नंबर छे. नमस्कार दादा, जय खानदेश. कसा वाटला मग व्हिडिओ? ये दादा, ये, ये, ये. अरे ये, ये, गबरू, गबरू, ये, ये. आज तर आमना गबरूनी एक नंबर ऍक्टिंग करेल भो.
नमस्कार मंडळी.
नमस्कार. आणि आमना भाऊनी तर एक नंबर ऍक्टिंग करेल दादा. आणि आमना भाऊनी बी बाई एक नंबर, पहिल्यांदा एक नंबर इतला भारी डायलॉग बोलेले. आणि आमना गजूना तर काही वांदाच नाही भाऊ, एक कॅरेक्टर शे तो क्या आमना घरात. तर दादा सोनी, आमना पाणीपुरीना कमीत कमी तीन ते चार पार्ट येवाय दादा. तर पुरा पार्ट देखाले इसरू नका. आणि
इसरू नका, अजिबात इसरू नका. हा. बेकार कॉमेडी आहे.
बेकार मजा येईल दादा सोनी, पुरा व्हिडिओ देखा. आणि हा, आवडना हुई तर आमना चॅनलले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटा दाबाले जय खानदेश.
इसरू नका. आणि हा, गोंदूर गाव मा विकास वाडीले चाट भंडार चालू आहे बर का. बिंदास या आणि बिंदास खा, काही विषय नाही. या मग गोंदूर गाव मा. जय खानदेश.
जय खानदेश, जय खानदेश. आली ले, आई फक्त.